नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आयोजित 100% कर्ज वसुली साध्य केलेल्या संस्थांचा सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, सांगली यांच्या वतीनं जत तालुक्यातील 2024 ते 25 या आर्थिक वर्षात 100% कर्ज वसुली साध्य केलेल्या विकास संस्थांचे पदाधिकारी व अधिकारी यांचा गौरव करण्यासाठी भव्य सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक, माजी आमदार विक्रम सावंत, माजी आमदार विलासराव जगताप, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे तसेच सहकार क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात 100% कर्जवसुली साध्य करणाऱ्या संस्थांचे प्रतिनिधी, संचालक, पदाधिकारी व अधिकारी यांना प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. या यशस्वी कार्यामागे संस्थांचे आर्थिक शिस्तबद्ध कार्य, शेतकऱ्यांची बांधिलकी आणि सहकार क्षेत्रातील एकजूट असल्याचा गौरवोद्गार यावेळी करण्यात आले. माजी आमदार विक्रम सावंत यांनी आपल्या भाषणात सांगितले की हा सोहळा म्हणजे प्रामाणिकपणे आर्थिक शिस्त पाळणाऱ्या संस्थांच्या कार्यांचा सन्मान आहे. हे यश केवळ संस्थांचेच नव्हे, तर तालुक्यातील शेतकऱ्यांचंही सामूहिक यश आहे. अशा कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देणं ही आपली जबाबदारी आहे. या कार्यक्रमाचं आयोजन भव्य दिव्य पद्धतीनं करण्यात आले होते. उपस्थित श्रोत्यांनी मान्यवरांचं भाषण कौतुकास्पद ठरवले. यावेळी अनेक संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संयोजकांनी केले. हा सोहळा तालुक्यातील सहकार क्षेत्रासाठी प्रेरणादायी ठरला असून भविष्यात आणखी संस्थांनी असं यश मिळवावे यासाठी जिल्हा बँकेच्या माध्यमातून प्रयत्न केले जातील, असंही आयोजकांनी सांगितले.